सोलापूर शहर गुन्हे शाखेने तीन चोरीच्या गुन्ह्यामध्ये एक ऑटोरिक्षा, एक मोटारसायकल व तेवीस मोबाईल हँडसेट जप्त केले आहे.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या कारवाईत चोरीच्या तिन्ही गुन्ह्यांचा छडा लागला असून एक ऑटो रिक्षा, एक मोटारसायकल व तब्बल तेवीस मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले आहेत. या कारवाईत एकूण तीन लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी गुप्त माहितीच्या आधारे सैपन नुरुद्दीन बागवान यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून काळ्या रंगाची ऑटो रिक्षा व नंबर प्लेट नसलेली युनिकॉर्न मोटारसायकल जप्त करण्यात आली. या आधारे जेल रोड व वळसंग पोलीस ठाण्यातील दोन गुन्हे उघडकीस आले. तर दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी गस्ती दरम्यान लखन तुकाराम बेरुणगी याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्या ताब्यातील पिशवीतून विविध कंपन्यांचे तेवीस मोबाईल हँडसेट मिळाले. तपासादरम्यान यातील एक मोबाईल जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील असल्याचे स्पष्ट झाले असून उर्वरित मोबाईल धारकांचा शोध सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त यम राजकुमार, डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, अजिंक्य माने, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक बाळू काळे, सतीश काटे यांनी केली आहे.